अभंगामध्ये तुकाराम महाराज आपल्या मनाला काहीतरी सांगतात. म्हणजे आपलं मन कसं आहे माहीत आहे का? बऱ्याच ठिकाणी आपलं मन धाव घेत असतं काही गोष्टीकडे, आहे का नाही? आणि म्हणून त्या मनाला काय सांगतात, काय करायला पाहिजे म्हणतात ते, मना सांडी हे वासना दुष्ट खोडी, मती मानसी एक हे व्यर्थ गोडी, असे हित माझे तुझं काही एक, धरी विठ्ठली प्रेम हे पायी सुख, असा सर्व भावे तुझ शरण आलो, देह दुःख भोगिता फार भ्यालो, भवतारी ते दुसरे नाही कोणी, गुरु होत का देव अनेक तिने, जना वासना हे धना थोरी आहे, तुझ लागली संगती तेची सोये, करी सर्व संगी परित्यागू ठाई, तुका विनवू ठेवून शिर पायी. तर तुकाराम महाराज मनाला म्हणतात, हे मना, तू विषयाची वासना दुष्ट खोडी टाकून दे आणि बुद्धीमध्ये त्याच्याविषयी गोडी ठेवणं म्हणजे एक प्रकारचं व्यर्थ आहे. म्हणजे भौतिक सुखसाधना याविषयी गोडी ठेवणं एक व्यर्थ आहे. अरे मना, तू माझी एक म्हणणे ऐक, ते म्हणजे माझे सगळे हित तुझ्याजवळ आहे, त्यामुळं तू विठ्ठलाविषयी प्रेम धर, विठ्ठलावर प्रेम कर आणि त्याच्या पायीच सुख आहे हे मान्य कर. म्हणजे भौतिक सुखसाधनेमध्ये सुख नाही, अध्यात्मामध्ये, परमात्मामध्ये आणि विठ्ठलाच्या पायामध्ये सुख आहे हे तू मान्य कर. अरे मना, मी देहाचे दुःख भोगताना फार भयभीत झालो आहे, त्यामुळे मी तुला सर्व भावे शरण आलो आहे. अरे मना, तुझ्या वाचून हा भवसागर मी तरून जाऊ शकत नाही. मग गुरु ब्रह्मा विष्णू महेश हे तीनही जरी देव आले तरी तुझ्या वाचून भवसागर तरून जाणं शक्य नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अरे मना, लोकांना धनाची फार वासना आहे आणि तुला देखील त्याची संगती करणे योग्य वाटते. अरे मुख्यतः तू सर्व संग परित्याग कर, हीच विनंती मी तुझ्या पायावर माथा ठेवून करत आहे. म्हणजे या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सांगितले की भौतिक सुखसाधनापेक्षा तू ईश्वराच्या नामस्मरणाकडे लक्ष ठेव, असं या ठिकाणी सांगतात. रामकृष्ण हरी.